आपल्यासोबत आमदार गोपीचंद पडळकर सर आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही मागणी केली आहे निजामपूर ग्रामपंचायतचे नाव बदल करण्याची?
हे बघा, आपल्या सर्वांच्या आस्थेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपली परिस्थिती पूर्णपणे वेगळी असती. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज स्थापन केलं आणि त्या स्वराज्याची राजधानी रायगड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला, तो राज्याभिषेक पण रायगडावरती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली काही वर्ष रायगडावरती गेली. आणि मी परवा रायगड किल्ल्यावरती गेलो होतो अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथं जे आमचे शिवभक्त आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत त्यांना भेटण्यासाठी. तर मी जेव्हा अठ्ठावीस तारखेला बैठक घेतली हिरकणवाडीमध्ये, दोनशे एक लोक त्या बैठकीला होती, तीन साडेतीन तास बैठक चालली. मी सातला तिथं गेलो होतो, साडे दहाला ती बैठक संपली. तर त्यात अनेक विषय समोर आले. त्यातला एक महत्वाचा विषय मला जो खटकला की या ग्रामपंचायतचं नाव मी काय म्हटलं तर ते म्हणले छत्र निजाम. आणि म्हणले हे निजाम इथून कुठं आला? शिवाजी महाराजांच्या राजधानीत हे काय षडयंत्र आहे? आणि म्हणून मी आता निजामपूर ग्रामपंचायत ज्या अंतर्गत रायगड किल्ला येतो त्या ग्रामपंचायतीचं नाव तात्काळ बदलावं आणि किल्ले रायगड ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतीचं नामकरण करावं. निजामपूर गावामध्ये ग्रामपंचायतचं जे कार्यालय आहे, म्हणजे कार्यालय इमारत पण आहे, ते कुठं शाळेत आहे, ते बदलून रायगडवाडीमध्ये करावं. ही आमची रास्त मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. तसं पत्र मी घेऊन आलोय, मी आता साहेबांना भेटतोय.
एकीकडे तुम्ही अशी मागणी करतायत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात विरोधकांचा विरोध होतोय, त्याचबरोबर शेतकरी देखील आता आंदोलन करण्याला बसलेले आहेत.
हे बघा, शक्तीपीठाच्या बाबतीमध्ये Kolhapur जिल्ह्यामध्ये विरोध होता पूर्वी आणि तिथले शेतकरी मला भेटायला आले होते. तेव्हा शेतकरी म्हणले की आम्हाला रस्ता पाहिजे, महामार्ग पाहिजे, आम्ही बाधित शेतकरी आहोत. अरे मी म्हटलं असं नाही, तुम्ही मला लेखी द्या, तुम्ही जे बाधित शेतकरी आहेत त्यांचं सह्याचं निवेदन द्या, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना बोलतो. परत ते आठ दिवसानं माझ्या घरी भेटायला आले पाच पन्नास लोक आणि एक हजारभर लोकांच्या सह्या घेऊन आले. हे बाधित शेतकरी आहेत, जिथून सर्वे झालाय त्या सर्वेमधले शेतकरी आहेत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोनवरून असं अशी लोक माझ्यावर कडे भेटायला आलेले आहेत साहेब, याचं काय करायचं? साहेब म्हणले ठीक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू, चांगली गोष्ट आहे. परत अधिवेशन होतं, पन्हाळा महोत्सव होता, तिकडं विनय कोरे साहेबांनी ठेवला होता आणि हिरवे गुरुजी म्हणून आमचे धनगर समाजाचे होते, त्यांनी काय त्या काळात पाच पन्नास शाळा काढल्या होत्या, त्यांचं एक स्मारकाचं लोकार्पण होतं. मग साहेबांना म्हणलं की असं अशी लोक मुंबईला बोलू का आपण तिकडे भेटू? साहेब म्हणले त्यांना कशाला इकडं हेलपाटा घालायला होतोय, आपण Kolhapur ला त्यांना भेटू. मग Kolhapur विमानतळावरती तीन साडेतीनशे शेतकरी माननीय देवाभाऊंना भेटायला आले. रात्री साडेदहा अकरा वाजता बैठक झाली येताना, आणि त्या लोकांनी सांगितलं आम्ही शक्तीपीठ महामार्गातले बाधित शेतकरी आहोत. अरे साहेब म्हणले तुम लोकांचा विरोध आहे, ते म्हणले राजकीय बाधित शेतकरी आहेत, त्यांना राजकारण करायचं आहे. आणि म्हणून आता परवाच्या दिवशी पण मला Sangli त लोक भेटलीत चार दिवसापूर्वी, त्याचे फोटो पण माझ्या फेसबुकवरती आहेत.
तिथल्या लोकांचं म्हणणं असं आहे की बाजारभावानं दर सरकार देणार आहे, बाजारभाव ठरवणार कसं, अशा काही त्यांना शंका आहेत. त्यांना मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं आहे आणि ते म्हणले की एकदा स्पष्टता आली तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आणखी समर्थन वाढेल. आता पाच पन्नास टक्के शेतकरी बरोबरच आहेत, त्यामुळं हे सरकार शेतकऱ्यावरती कुठल्याही कसल्याही पद्धतीची जबरदस्ती करणार नाही, नंबर एक. शेतकऱ्यावरती कसलाही कुठलाही अन्याय करणार नाही, नंबर दोन. आणि नंबर तीन, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकूनच मार्ग काढणारा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे, नंबर तीन. त्यामुळं मी माननीय देवाभाऊंच्याकडं परवा बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्ग समर्थन समितीचे पदाधिकारी जे मला भेटले त्यांचं म्हणणं मी माननीय साहेबांच्याकडं सांगणार आहे आणि नक्की त्यातून चांगला मार्ग मिळेल. शेतकऱ्यांचं संपूर्ण समर्थन या महामार्गाला मिळेल. जे राजकारण लोक करतायत ते तोंडावरती पडतील, त्यांचे पुढचं काय बोलायचं ते बोलत नाही. चला.
जे राजकारण करतायत ते तोंडावरती पडतील असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. कॅमेरा पर्सन विकास, मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.